श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कुलदेवीचे 11 अलंकार याविषयी सांगणार आहे. तर आपल्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती भेटत राहील. चला तर मग तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगते. तर त्यामध्ये नंबर 1 हिरवी साडी, खण, 11 हिरव्या बांगड्या, 2 मंगळसूत्र, जोडवे, विरोधे. त्यानंतर 3 नंबर हळद कुंकू हे 50-50 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर गुलाल शेंदूर हे सुद्धा 50-50 ग्रॅम घ्यायचं. त्यानंतर 5 नंबर हार व वेणी, 6 ओटी सामान, ओटी सामानामध्ये विडा, दक्षिणा, खण, नारळ हे सर्व काही घ्यायचं आहे. त्यानंतर 7 नंबर खेळणा पाळणा. त्यानंतर 8 पंचखाद्य, पंचखाद्यामध्ये काय घ्यायचे, खारी, खोबरे, खसखस, खिसमिस, खडीसाखर हे सर्व 50-50 ग्रॅम घ्यायचे, हे सुद्धा 50-50 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर होमपोडा. त्यानंतर 10 नंबर पुरण वरणाचा नैवेद्य. त्यानंतर 11 नंबर 5 प्रकारची कोणतेही फळे घ्यायची आहेत, त्यामध्ये तुम्ही कोणतेही 5 प्रकारची फळे न्यायची आहेत. आणि जाताना सोबत घरातील कुलदेवीचा टाक न्यावा व देवाची भेट करून आणावी. आता त्यानंतर मी तुम्हाला khndoba देवाचा सन्मान कसा करावा हे देखील ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर नंबर 1 पिवळे धोतर 1.25 मीटर, पिवळा कापड व फेटा. नंबर 2 108 बेलपत्र व भंडारा. त्यानंतर 5 खोबरे वाट्या व भंडारा. 4 पिवळा फुलाचा हार व दवणा. 5 नैवेद्य, त्यामध्ये बाजरी भाकरी, वांगे भरीत, लसूण चटणी, पातीचा कांदा, लिंबू यासोबतच पुरणाचा नैवेद्य असला तरी चालेल. त्यावेळी सुद्धा जाताना देवघरातील khandobaचा टाक सोबत घेऊन जावा व त्याची भेट करून आणावी. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.